शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
भाजपा व ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार संजय गायकवाड यांनी गळ्यात भगवा दुपट्टा टाकून केले पक्षात स्वागत. आमदार संजय गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपाचे पदाधिकारी अर्जुन दांडगे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक इंगळे, अनिल राजपूत यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आज तीस जून रोजी आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी त्यांचे भगवा दुपट्टा टाकून पक्षात स्वागत केले. यावेळी महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवातीपासून शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये शिवसेना तालुका प्रमुख बुलढाणा या पदावर गेली दहा वर्ष पदावर काम केलं आणि हिंदुत्व जागृत होत असताना माझी आज घरवापसी झाली. आदरणीय जिल्ह्याचे नेते सन्माननीय केंद्रीय मंत्री खासदार साहेब आणि आपल्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार या संजूभाऊ गायकवाड यांच्या कर्तृत्वाला अनुसरून मी माझी घरवापसी वापस घरवापसी केलेली.
एकूण किती लोकांनी प्रवेश घेतला?
पक्षाच्या प्रवेशाच्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर आज पन्नास ते शंभर लोक प्रवेश घेणार होते, पण सन्माननीय केंद्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्काराचा कार्यक्रम असल्यामुळे आणि सर्व सत्कार हा नागरी असल्यामुळे त्या कार्यक्रमात प्रवेश होऊ शकले नाही. येणाऱ्या काळात अनेक प्रवेश शिवसेनेमध्ये होईल.
मागील अनेक वर्षापासून आम्ही संजयभाऊ गायकवाड यांच्यासोबत काम करत होतो, पण मध्यंतरी शिवसेना फुटली आणि ठाकरे सेना आणि शिंदे सेना असे दोन गट पडले. त्या गटामध्ये आम्ही उद्धव ठाकरेसोबत काम करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आम्हाला समाधान मिळेल असं काही काम आम्ही तिथं करू शकलो नाही. आणि संजू भाऊची कार्याची पद्धत ही पूर्वीपासूनच आम्हाला ज्ञात असल्यामुळं त्यांच्या कामाचा सपाटा, त्यांचं कार्यावरचं कर्त्यावरचं प्रेम त्यांच्या प्रेमापोटी आम्ही परत त्यांच्याकडे आलेलो आहे.
नेमकं कोणावर तुमची नाराजी आहे, काय कशामुळे तुम्ही?
नाही, नाराजी वगैरे काय, उद्धव ठाकरेच्या पक्षाची इथं काय आम्ही पाच सात पदाधिकारी होतो आणि त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. एवढं काम करूनसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बुलढाणा शहर पायाखाली घातलं तरीसुद्धा या लोकांनी आमच्याकडे कुठल्याही प्रकारे कौतुकाची थाप दिली नाही, काही विचारपूस केली नाही साधीसुद्धा. आणि शेवटी तुमच्या कामाची काही ना काही थोडीफार तरी किंमत व्हायला पाहिजे, ती न झाल्यामुळं आम्ही संजय भाऊ यांच्याकडं या ठिकाणी परत आलेलो आहे आणि घर वापसी शिवसेनेमध्ये केलेली आहे.
भर सभेमध्ये एका महिला पदाधिकाऱ्यांनी अ, जालिंदर भुतोरे जिल्हाध्यक्ष त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती.
नको, त्या त्या संदर्भात मी काय बोलणार नाही.
तुमची नाराजी.